महसूल सप्ताहाचा भव्य समारोप सोहळा उत्साहात संपन्न. गंगाखेड येथील महाराष्ट्र शासन व महसूल विभागाच्या निर्देशानुसार एक ते सात ऑगस्ट दरम्यान साजऱ्या झालेल्या महसूल सप्ताहाचा भव्य समारोप गुरुवार दिनांक सात ऑगस्ट रोजी गंगाखेड येथे मान्यवरांच्या उपस्थितीत उत्साहात पार पडला. गंगाखेड तहसील कार्यालय ते उपविभागीय अधिकारी कार्यालयापर्यंत लेझिम पथक, तुतारी, उंट, घोड्यांसह महसूल विभागाचा संदेश देणारी भव्य मिरवणूक काढण्यात आली. सकाळी अकरा वाजता मिरवणुकीस सुरुवात झाली. या सम या समारोप सोहळ्याचे अध्यक्ष जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे होते, तर उद्घाटक आमदार रत्नाकर गुट्टे साहेब यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी आमदार राजेशदादा विटेकर, अप्पर जिल्हाधिकारी प्रताप काळे, निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी, उपविभागीय अधिकारी गंगाखेड जीवराज डापकर, उपजिल्हाधिकारी अरुणा संगेवार, अनिता भालेराव, जिल्हा पुरवठा अधिकारी विलास मुसळे, उपविभागीय अधिकारी शैलेश लाहोटी, संगीता चव्हाण, उदयसिंह भोसले, पोलीस उपविभागीय अधिकारी डॉक्टर दिलीप टिपरसे, तहसीलदार माधव बोतीकर, उषा किरण शृंगारे, कृषी उत्पन्न बाजार सम समितीचे सभापती साहेबराव भोसले, महसूल कर्मचारी संघटनेचे नानासाहेब भेंडेकर, माजी जिल्हा परिषद सदस्य किशनराव भोसले यांच्यासह जिल्ह्यातील विविध तहसील कार्यालयाचे अधिकारी उपस्थित होते. महसूल सप्ताहात शेतकरी, कामगार, विद्यार्थी, उद्योजक व सर्वसामान्य नागरिकांच्या प्रलंबित कामांना प्राधान्य देत त्या कामांची पूर्तता करण्यात आल्याचे उपविभागीय अधिकारी जीवराज डापकर यांनी आपल्या प्रस्ताविकात सांगितले. या कार्यक्रमात महसूल विभागात उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या अधिकारी व कर्मचाऱ्यांना प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात आले व लाभार्थ्यांना आधार किटसह विविध प्रमाणपत्रांचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक उपविभागीय अधिकारी जीवराज डापकर यांनी केले, तर आभार पालम तहसीलदार कैलासचंद्र वाघमारे यांनी मानले. समारोप सोहळ्याला महसूल विभागातील अधिकारी, कर्मचारी, आशा कार्यकर्त्या, अंगणवाडी सेविका व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन सर्वत्र कौतुक झाले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी गंगाखेड, पालम व पूर्णा विभागातील तहसीलदार, नायब तहसीलदार, मंडळ अधिकारी, तलाठी यांच्यासह कार्यालयातील कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. हा आढावा घेतला आहे आमचे गंगाखेडचे प्रतिनिधी अली चाऊस यांनी. पाहुयात याबाबत सविस्तर वृत्त.
आदरणीय राठोड या ठिकाणी करायचे महसूल अधिकारी आशिष राठोड यांच्या शुभ हस्ते सर्वप्रथम पालम आणि पूर्णा तालुक्याचे कार्यसम्राट सर्वांनी घोषणा द्या. भारत माता की. कार्यसम्राट.